लवकर पुढे जाण्याची विनंती करायची आहे. मागे सुद्धा रविवार दिनांक 15 मंडप डेकोरेटर बापटे, त्याचप्रमाणे हा अभिषेक हास्यपरस्थ करून घ्यायचा असेल त्यांनी कृपया मंडळाच्या मुख्य कार्यालयाजवळ अभिषेक दक्षिणा कक्ष असेल त्या ठिकाणी आपण आपली येऊन नावे नोंदवायचे आहे. आपलं नाव, गोत्र, पत्ता आदी माहिती या ठिकाणी व्यवस्थित देऊन आपले नावं या अभिषेकाकरता नोंदवायचे आहे. समस्त भाविकांच्या वतीनं 5 उभयतांच्या शुभहस्ते हा संकल्प सोहळा, हा महाअभिषेक सोहळा आपल्या चिंतामणीच्या चरणी रविवार दिनांक 15 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता संपन्न होणार आहे. या धावपळीच्या.